नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. आम्ही रत्ना व भवानी श्री परमज्योती कल्कींचे भक्त, तेलंगणा खम्मम येथे राहतो. हा अविश्वसनीय चमत्कार केल्याबद्दल श्री परमज्योती कल्कींचे आम्ही अत्यंत आभारी आहोत. नवग्रह हवनात दिव्यांची मांडणी कशी करायची हे सांगण्यासाठी एक व्हिडिओ तयार केला व या सेवेत आम्ही भाग घेतला. व्हिडिओची फिल्म तयार झाली व एक अद्भुत गोष्ट घडली. शनिग्रहासाठी लावलेला दिवा आपोआप सरकायला सुरुवात झाली. हा चमत्कार बघितल्यानंतर श्री परमज्योती कल्कींचा विपुल अनुग्रह प्रवाहित होण्यासाठी शनिग्रह त्याच्या जागेपासून दूर जात आहे असे आम्हाला वाटले. हा अद्भुत चमत्कार करण्यासाठी आमच्या प्रिय श्री परमज्योती कल्कींना आमची हार्दिक कृतज्ञता अर्पण. जय बोलो श्री परमज्योती कल्की की जय. आम्ही चिरंतन ऋणी आहोत.